मंडळी नमस्कार. wow Snehal मी Snehal आज आलेली आहे मुंबईच्या सिल्व्हर वर्ल्डमध्ये, जे आहे zaveri Bazarच्या समोर असलेल्या एम जे मार्केटमधील घडियाळ गल्लीमध्ये शॉप नंबर एकशे दोन आणि एकशे तीन. मकर संक्रांत येथे आहे आणि त्यासाठी लागणाऱ्या हळदी कुंकवाच्या वस्तू अगदी स्वस्तात म्हणजेच रिझनेबल रेट्समध्ये स्टार्टिंग प्राइस वीस रुपयापासून आहेत. ह्या आधी आपण सिल्व्हर वर्ल्डचे दोन ते तीन व्हिडिओ केले होते, इंस्टाग्रामवर रील्स देखील केल्या होत्या. कसा होता रिस्पॉन्स?
रिस्पॉन्स बहुत ही बढ़िया था, बहुत ही अच्छा था. लोगों ने हम हमारा जैसे वीडियो देखा, काफ़ी ऑर्डर्स आए और हमने भी कोशिश की हर कस्टमर को फॉलोअप करने का, अ, हर कस्टमर को कैटलॉग सेंड करने का. काफ़ी ऑर्डर्स गए और हर कस्टमर ने बहुत सपोर्ट अच्छे से किया और जिन्होंने भी हमको ऑर्डर दिया, वीडियोस देखा, उनके लिए बहुत बहुत धन्यवाद.
तर मंडळी सगळे सॅटिस्फाईड असतील ह्याची मी नक्कीच आशा करते. तर आता आज आम्ही घेऊन आलेलो आहोत खास मकर संक्रांत स्पेशल वस्तू. तर विकास, काय आहेत या वेळेला?
अ, ये बार हमने सिल्वर प्लेटेड में काफ़ी सारे प्रोडक्ट्स संक्रांति के लिए लाए हुए हैं. जैसे आप देखोगे, ये छोटा सा एक वाटी हमने स्टार्ट किया हुआ है, ओनली ट्वेंटी रुपीज़ से स्टार्ट है.
क्या बात है.
इसमें आप जोड़ कमल है, इसमें काफ़ी सारे वेराइटीज़ आप देख सकते हो. प्लेट के साथ में अटैच हल्दी कुमकुम के लिए है.
हळदी कुंकू.
उसमें आप
हे हे त्याच्यात मोठी साईज आहे, ही स्मॉल साईज आहे.
मोटी साइज है, शेप्स वगैरह काफ़ी सारे हैं.
अच्छा,
आप देख सकते हो, इसमें गणपति जी, लक्ष्मी जी भी है.
दिवा.
इसमें
हम्म, छान.
थोड़े एक्सक्लूसिव और थोड़े क्वालिटी वाइज थोड़े प्रीमियम है.
हम्म, म्हणजे प्रीमियम क्वालिटीचं जर कोणाला घ्यायचं असेल तर हे छान कलेक्शन आहे.
यस
हळदी कुंकवामध्ये हे पण एक सुंदर पॅटर्न आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण साईजेस आहेत. हेही एक सुंदर आहे. हे बघा की देणाराही खुश, घेणाराही खुश. हाही एक दिवा बघा छान आहे. ह्याच्यामध्ये मोठी साईज आहे.
यस, साइजेस है. हा मॅट फिनिशमध्ये आहे.
हो, खूप वेगळं.
Only range start from forty rupees.
हो का? आणि हे हेही खूप छान आहे.
हे हा मस्त, हे बघा ना, एलिफंटमध्ये पण.
एलिफंट. हे बघा किती सुरेख दिसत आहेत. युनिक कसं कलेक्शन आहे हे. आता हे जे आहे ह्याच्याबद्दल सांग,
हे जे आहे हे टेन रुपीज पासून स्टार्ट आहे.
काय सांगतोय?
ओनली टेन रुपीज पासून स्टार्ट.
फक्त दहा. हे बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्याचा व्हिडिओ केला होता.
त्याच्यात पण भरपूर व्हेरायटी आहे
हे बघा, फक्त दहा.
आणि खूप चांगला रिस्पॉन्स आले प्रोडक्टचा आम्हाला.
खूप फक्त दहा. विकास, मला सांग, आपण ही प्राइस वीस रुपये एक सांगतो, पण समजा कोणाला बल्कमध्ये घ्यायचे तर त्याची प्राइस वेगळी होते का?
वेगळे आहे wholesale मध्ये. हे आता हे ट्वेंटी रुपीजचं आहे, हे ट्वेंटी फोर पीसचं पॅकेट आहे.
अच्छा,
सिंगल पीस, दोन पीस, तीन पीस घेतले तर ते रेट थोडं वेगळं आहे.
हे टोटल ट्वेंटी फोर पीसच्या पॅकेट आहे.
तर हळदी कुंकवासाठी तुम्हाला सोसायटीमध्ये जर अशी बल्क क्वांटिटी घ्यायची असेल तर तुम्हाला इथे नक्कीच फरक पडेल रेटमध्ये. तर सर्वांनी इथे नक्की या. काय आहे?
मॅडम, हँगिंगसाठी ना हे एव्हिल आहे, नवीन प्रोडक्ट आहे हँगिंगसाठी.
खूप छान आहे हे बघा, अगदी युनिक gift आहे.
काय डिफरंट हवं आहे संक्रांतसाठी तर हे काय नवीन प्रोडक्ट आहे.
हा, मस्त आहे.
त्याच्यात भरपूर व्हेरायटी आपल्याकडे, पन्नास व्हेरायटी याच्यात पण.
हो का,
आणि कसं रेंज पण याची ओनली वन फिफ्टी रुपीज आहे.
किती छान आहे, मस्त आहे. आणि लास्ट टाइम मी तुझ्याकडे एक तो डमरू पाहिलेला.
हा, ते पण आहे ना डमरू दिवा, ते तर आपलं मोस्ट रनिंग प्रोडक्ट आहे.
हो, जर मंडळी हेही तु- तुम्ही देऊ शकता हळदी कुंकवाला.
हे कारमध्ये आपण ठेवू शकतात, देवारात ठेवू शकतात, डोरच्या वरती आपण ठेवू शकतात आपण.
हो हो, असं युनिक gift आहे हे हळदी कुंकवाला वाण म्हणून एकदम छान आहे, सगळ्यांना आवडेल असं हे काहीतरी वेगळं. आणि हे
हे आता ट्रे, एक काचाची ट्रे आहे, त्याच्यात टॉटोईज आहे, कचुवा आहे, पाण्यात ठेवून आपण डोरच्या आपण एंट्रन्स मध्ये ठेवू शकतो.
हम्म, पाणी ठेवायचं. हा, आणि तो फिक्स आहे ना त्याला फिक्स.
ते अटॅच आहे.
हा,
आता हे गाय वासरू आहे, मेटल मध्ये आहे, सिल्वर ऑक्सिडाईज आहे, अनब्रेकेबल आहे आणि थ्री इयर्स गॅरंटी आहे. आपण याला वॉश करू शकतात वगैरे.
wow, छान आहे,
हे ड्रायफ्रूट जार्स आहे, ड्रायफ्रूट चॉकलेट मुखवासाठी, प्रिंटेड प्रिंटेड मध्ये आहे, मीनाकारी प्रिंट्स आहे त्याच्यावरती.
छान आहे, म्हणजे युजफुल आहे, युजफुल आहे. आणि ते माग
येस, आणि हे आपलं तिलक स्टिक आहे,
हो, लास्ट टाइम आपण दाखवलेलं होतं.
स्वस्तिक दिया आहे, तर तुम्हाला माहिती आहे सगळं.
हो हो, स्वस्तिक दियाची प्राइस सांग ना, जर कोणी नवीन व्ह्युअर्स असतील.
स्वस्तिक दिया सिंगल पीस असेल तर वन फिफ्टी रुपीज, क्वांटिटी असेल तर अजून थोडेफार काही कमी होऊ शकतात त्याच्यात.
हम्म, हम्म. तर मंडळी हे तुम्ही हळदी कुंकवासाठी देऊ शकता आपल्या घरी, आणि त्याचबरोबर जर सोसायटीमध्ये हळदी कुंकू असेल तर.
मॅडम, हे सगळं झालं सोसायटीसाठी. आता आपल्याकडे सगळे कॉर्पोरेट्समध्ये पण हळदी कुंकू होत आहे, त्याच्यात भरपूर नवीन नवीन व्हेरायटीज आहे त्याच्यात.
मग बघायचं का आपण?
येस, हे बघा मॅडम, हे आहे ना थोडे प्रीमियम क्वालिटी एक्सक्लुझिव्ह, हे इंडियाज नंबर वन ब्रँड आहे ओजस.
ओजस,
ते सगळे त्याचे प्रोडक्ट्स आहे. त्याच्यात ट्रे, दो बाउल, दोन चमचा विथ बॉक्स पॅकिंग आहे.
खूप छान. अस
हे आपलं त्याच्यात तुम्हाला व्हेरायटीज त्याच्यात दोन बाउलमध्ये आहे ना, हे बघा स्क्वेअर शेपमध्ये
हो, खूप छान आहे, मस्त,
ग्लास सेट आहे त्याच्यात,
छान.
सिल्वर गोल्ड कॉम्बिनेशन आहे, Ganga Jamuna,
wow, किती छान
gold plated with three year warranty.
दिसतंय, पण असं एकदम युनिक आणि छान.
Yes,
हे बघा, हे पण आहे, हे आहे, हे पूर्ण कॉपर आहे ना ते, रोज गोल्ड प्लेटेड, खूप छान.
rose gold plated आहे विथ फाय इयर वॉरंटी आहे. हे तर पूजा सेट आहे, हे बघा, हे सिल्वर गोल्ड कॉम्बिनेशन मध्ये पूजा सेट आहे.
खूप हेही तुम्ही देऊ शकता हळदी कुंकवाला.
हे बघा, हे आमचे मोस्ट लेटेस्ट प्रोडक्ट आहे, हेवी वाली क्वालिटी आहे.
हम्म, खूप छान दिसत, मस्त आहे.
फिनिशिंग बघा त्याच्यात, खूप मस्त आहे त्याच्यात. ते याच्यात पूजा सेट झालं, ग्लास सेट, बाउल सेट.
हे हेही छान आहे छोटस.
हा, हे मस्त छोटं तामानमध्ये कलश आहे, हळद कुंकू आहे, अगरबत्ती स्टँड आहे, वाटी आहे, कम्प्लीट सेट आहे टोटल.
हम्म, हो, म्हणजे कम्प्लीट कम्प्लीट सेट आहे. हम्म,
तुम्हाला काय कस्टमायझेशन करायचं ते पण करू शकतात कस्टमायझेशन.
ते
हे आता सगळं चरण पेटीमध्ये आहे, wholsale रेट आहे सगळं.
तर ह्याची स्टार्टिंग रेंज काय जाते चरणपेटीची?
त्याचे छोटं स्टार्टिंग रेंज हंड्रेड रुपीज पासून स्टार्ट आहे छोटेवाले. हे सगळ्या टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे, Total to fifty.
मग हे सोसायटीमध्ये पण हे देऊ शकतात.
हे बघा ना, त्याची पॅकिंग बघा, कन्सेप्ट बघा, चरण पेटी विथ बॉक्स पॅकिंग.
खूप छान आहे. आणि विथ बॉक्स बॉक्स येत असेल ना? हा बघा, हा हा असा बॉक्स आहे.
प्रत्येक पीसला असं चांगलं बॉक्स पॅकिंग आहे.
खूप छान. आणि ह्याच्यात मोठी पण पेटी असते ना?
हे बघा, हे सगळं मोठी साईज, मोठ्यामध्ये टोटल व्हेरायटी त्याच्यात. गणेशजी, लक्ष्मीजी, खाटूश्याम, पालिताना.
हम्म. खूप छान. तर अशा बऱ्याच वस्तू ह्यांच्याकडे आपल्याला मिळतील ना?
येस, हे बघा, आता हे सगळं आपल्याकडे फ्रेम्समध्ये व्हेरायटी आहे.
खूप सुरेख.
हे बघा, फ्रेम्समध्ये व्हेरायटी, ते क्वालिटी बघा. प्रत्येक पीसला तुम्हाला त्यांच्या मीनामध्ये त्यांच्या आईज वगैरे वर्क केलेली आहे.
हम्म. हो, खूप छान.
हे बघा,
हेही बघू शकता, हेही सुरेख आहेत.
हे बघा, हे थोडं काय नवीन कन्सेप्ट आलंय आता.
हो, छान आहे.
हे बघा, ब्युटिफुल प्रोडक्ट आहे.
किती सुरेख दिसतंय, सुरेख मस्तच आहे. छान. कोणाला असंच जरी कोणाला gift द्यायचं असेल तरी सुद्धा हे छान इथे ह्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
हे बघा, आता हे नवीन कन्सेप्ट आहे, ओम दिया प्लस घंटी
वाव, छान,
विथ वेल्वेट बॉक्स पॅकिंग.
एकदम छान, सुरेख दिसतंय,
हे बघा, हे बघा,
खूप छान, मस्त दिसतंय.
पॅकिंग बघा त्याचे किती क्लास.
हम्म, क्लास एकदम छान. स्वस्तिक दिवा आहे आणि घंटा आहे.
ओम दिवा, स्वस्तिक दिवा, सिल्वर गोल्ड, हे टोटल नवीन कन्सेप्ट आहे.
खूप छान. ह्याची ह्याची काय जाते अप्रॉक्स रेंज?
पॅकिंग पण थोडे असे. हे three fifty four fifty range मध्ये wholsale प्राइस.
हो का, खूप छान. अगदी म्हणजे सगळं अफोर्डेबल रेट्स मध्ये आहेत.
नवीन प्रीमियम रेंज मध्ये नवीन प्रोडक्ट आहे. हॉर्स वरती असं ड्रायफ्रूट सेट आहे, गोल्ड प्लेटेड मध्ये विथ फाय इयर वॉरंटी.
मस्त, छान,
हे बघा,
खूप छान,
तुम्ही पिकॉक आणि मोर मध्ये बघितलं, हा बटरफ्लाय मध्ये विथ टेन इयर गॅरंटी.
छान.
हे कावा सेट प्रीमियम, कोणाला घरी, कोणाला
हो, छानच, क्लास एकदम.
चहा कॉफीसाठी, ज्यूससाठी.
आणि हे
हे जॅगवार, हे बघा ना, gold plated, pure gold plated आहे with ten year warranty, hundred percent washable.
छान.
Finishing बघा त्याचे किती क्लास एकदम.
हो, अगदी छान, खूप छान. काय जातं त्याचं प्राइस स्मॉल साईजचं?
आता small size only rate, wholesale rate is three fifty rupees, three fifty rupees, five fifty rupees, six fifty rupees.
काय सांगतोय, किती स्वस्त आहे, खूप छान, एकदम छान, खूप छान.
तर मंडळी, खूप असं सारं कलेक्शन तुम्ही बघताय. एका व्हिडिओमध्ये मी हे दाखवू शकत नाही आहे, तर तुम्हाला त्यासाठी इथे यावं लागेल सिल्वर वर्ल्डला, जे आहे मुंबईच्या zaveri Bazarमध्ये, घडियाल गलीमध्ये, एम जे मार्केट, घडियाल गली, शॉप नंबर एकशे दोन आणि एकशे तीन. तर विकास, आता मला सांगशील का आपल्या शॉपचे टायमिंग
आपल्या शॉपचं टायमिंग आहे सकाळी साडे अकरा वाजता आणि संध्याकाळी सेवन फोर्टी फायपर्यंत चालू असतात, एट ओ क्लॉकपर्यंत चालू असतात. आपलं संडे क्लोज असतात, आपलं संडे क्लोज असतात.
आणि बंद क
पण संडे आपण फोनवरती आपण तुम्हाला काय पण इन्क्वायरीज आहे, काय पण ऑर्डर्स आपण संडे फोनवरती आपण ऑर्डर तुम्ही देऊ शकतो आणि all over India shipping, yes, shipping हम डिलिव्हरी करू शकतो.
delivery होते. विकास, तुम्हाला म्हणालास की मॅडम तुम्ही या माझ्या शॉपमध्ये, तुमच्या व्ह्युअर्ससाठी एक खास गुड न्यूज आहे. काय आहे ती?
गुड न्यूज असं आहे की आपण आहे ना खास महिलांसाठी अ- असं होम बिझनेस तुम्ही घरी बसू शक करू शकता.
म्हणजे छान अपॉर्च्युनिटी ह्यांनी आणलेली आहे. काय म्हणजे आता त्याचा कॉन्सेप्ट सांग.
तुम कसं काही आपलं पूर्ण कॅटलॉग तयार आहे, तुम्हाला ते कॅटलॉग शेअर होईल, तुम्ही ते तुमच्या स्टेटसवरती, इंस्टाग्राम पेजवरती तुम्ही अपलोड करू शकता, तुम्ही ऑर्डर घेऊ शकतो. सगळं माल डिस्पॅचिंग इकडून होईल, तुम्ही घर बसून इझिली ऑर्डर घेऊ शकता.
तर मंडळी, घर बसल्या जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा आणि नवीन वर्षात नवीन व्यवसाय चालू करा. छान अशी संधी आहे, संधीचा नक्कीच फायदा घ्या. तर मंडळी, तुम्हाला जर ह्या वस्तू आवडल्या असतील तर ह्या वस्तूंचे स्क्रीनशॉट काढा आणि दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. ज्यांना जमत असेल त्यांनी मी तर म्हणेन इथे नक्कीच या, तुम्हाला सर्व इथलं कलेक्शन नक्कीच आवडेल. विकास, खूप छान अशी इन्फॉर्मेशन दिलीस, त्याच्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you ma'am.
मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.